श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो. भक्तीच्या वाटेवर गाव तुझे लागले, भक्तीच्या वाटेवर गाव तुझे लागले, आशीर्वाद घेण्यास मन माझे थांबले. तुझ्या भक्तीचा झरा असाच वाहू दे परमेश्वरा, माझ्या मानसांना नेहमी तुझ्या सहवासात राहू दे परमेश्वरा, माझ्या मानसांना नेहमी तुझ्या सहवासात राहू दे परमेश्वरा. मामा म्हणतात, माचीसच्या काडीला डोकं असतं परंतु मेंदू नसतो, म्हणून ती थोड्या थोड्याशा संघर्षाला पेटून उठते आणि ती स्वतःच जळते. परंतु मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपल्याकडे डोकं आहे आणि मेंदूसुद्धा आहे, मग आपण का छोट्या छोट्या गोष्टीला पेटून उठतो? शांत राहा, स्वस्थ राहा. संघर्ष हा घर्षणापासून होत असतो, यापासून सावध राहा. आपण जगण्यासाठी जन्माला आलो आहोत, जळण्यासाठी नाही. जीवन हे खूप सुंदर आहे, ते आनंदाने जगा. मित्रांनो, अशाच प्रकारचे बाळूमामांचे भावनिक, प्रेरणादायी आणि प्रेमळ संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये बाळूमामांच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका. मित्रांनो, आजच्या दैवी संदेशातून बाळूमामा तुम्हाला काय सांगू इच्छित आहेत ते नीट लक्षपूर्वक ऐका. मामा आज म्हणत आहेत, अरे बाळा, अभिनंदन, तुझी प्रतीक्षा संपली आहे. आज मी तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर देणार आहे. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक आव्हानावर विजय मिळवण्यासाठी हा संदेश बाळा आज काहीही करून शेवटपर्यंत ऐकून बघ, चमत्कार पाहशील. मित्रांनो, बाळूमामांचा हा संदेश तुम्हाला सांगण्याचा, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एकमेव उद्देश आणि माझा प्रयत्न म्हणजे तुमच्या हारलेल्या मनाला पुन्हा एकदा जागृत करणे आहे. आणि जर का तुमचा मामांवर विश्वास दृढ असेल आणि जर तुम्हीसुद्धा बाळूमामांचे कट्टर भक्त असाल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये बाळूमामा माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करून तुमची सहमती नक्की दर्शवा. मामा म्हणतात, अरे बाळा, जेव्हा तुझ्या आयुष्यात अडथळे येतात तेव्हा तू निराश होतोस, तुला निराश झाल्यासारखे वाटते, तुम्हाला विरोधाचा सामना करावा लागतो, तुमच्या मनासारखे काही घडत नाही, तेव्हा हार मानू नका. कारण बाळा, हीच तर वेळ खरी तुझ्या परीक्षेची असते, तुझ्या धैर्याची असते. मित्रांनो, आजच्या दैवी संदेशामध्ये तुम्ही जे काही चिन्ह निवडलं आहे हे चिन्ह आहे जे तुम्हाला सांगत आहे की तुम्ही योग्य मार्गावर आहात आणि शेवटच्या टप्प्यात आहात.
तुमच्यासमोर येणारी आव्हाने ही तुमच्या राशीची चिन्हे नसून, तुमच्या अपयशाची चिन्हे नसून तुमच्या प्रगतीचा पुरावा आहे. मामा म्हणतात, अरे बाळा, आयुष्यामध्ये अडचणी आल्या म्हणून मागे हटू नका. जर का तुम्ही मागे हटलात आणि घाबरलात तर तुमचे शत्रू खूप आनंदून जातील. म्हणून परिस्थितीसमोर चळवळू नका, घाबरू नका. धैर्याने, जिद्दीने परिस्थितीशी सामना करा. मामा म्हणतात, अरे बाळा, तुझ्या शत्रूने असे गृहीत धरले आहे की अडचणीची पहिली लाट तुम्हाला अपयश करण्यासाठी पुरुष आहे, तुम्हाला दुःखी ठरवण्यासाठी पुरेशी आहे आणि ते या विचारामध्ये आनंद घेत आहेत. तर तुम्हाला त्याचा हा विचार मोडून काढायचा आहे. तुम्हाला येणाऱ्या अडचणीपासून न घाबरून त्या अडचणींना सामोरे जाऊन तुमचा विजय प्राप्त करून घ्यायचा आहे. तुमचे शत्रू तुमच्या अपयशाची वाट पाहत आहेत, तुमची निंदा करत आहेत, तुमचं वाईट झालं त्यामध्ये त्यांना मोठ्या प्रमाणात आनंद भेटत आहे. त्यामुळे तुम्हाला जिद्दीने, धैर्याने, धाडस करून परिस्थितीशी सामना करून त्या परिस्थितीला, त्या नियतीला पराभूत करण्याचं काम हे तुम्हाला करायचं आहे. यासाठी तुम्हाला मामांवर विश्वास ठेवून तुम्हाला हे कार्य चालू ठेवायचं आहे. यामध्ये विजय हा तुमचाच होणार आहे. मित्रांनो, बाळूमामांच्या या मताशी तुम्ही सहमत असाल तर होय, मी सहमत आहे, मेंढी माऊली तुम्ही माझ्यासोबत राहा असे टाईप करा आणि तुमचे प्रयत्न करा. मामा नेहमी तुमच्यासोबत राहतील. तुमचा देव हा संधी, उपचार आणि आनंद देणारा देव आहे, जो तुम्हाला कधीही एकट्याला सोडणार नाही. आयुष्यामध्ये एखाद्या वेळेस अशी सुद्धा परिस्थिती येते जेव्हा तुमच्या मित्राने तुमचा विश्वासघात केला, तेव्हा तुम्ही ते सर्व गोष्टी, सर्व कृत्य सहजपणे सर्व काही विसरून जाल आणि माफ कराल असे त्याला वाटत होते. जेव्हा तुम्ही महत्त्वाची गोष्ट गमावली, त्यांच्यामुळे तुमचा परिवार संकटात आला, पण त्याला अजून गोंधळून टाकणारी तुमची लवचिकता, तुमचा प्रेमळ स्वभाव, तुम्ही त्या वाईट प्रसंगी हार मानण्याऐवजी पुढे चालत राहिला. तुम्ही देवाच्या योजनेवर भरोसा ठेवत राहिला. तुम्हाला प्रत्येक संकटाला, प्रत्येक अडचणीला तुम्ही तोंड दिले. प्रत्येक परिस्थितीमध्ये तुम्ही प्रामाणिक कार्य केलात. म्हणून बाळूमामा तुम्हाला सांगत आहेत, अरे बाळा, तुझा संघर्ष आणि माझ्यावरचा अतूट विश्वास मी पाहिला आहे. मी घोषित करतो की तुमच्या विरुद्ध कुठलेही शस्त्र काम करणार नाही. मित्रांनो, आयुष्यामध्ये तुम्ही फक्त चांगल्या वेळेसाठी नाही तर चांगल्या आव्हानासाठी देवाचे आभार मानायला शिका, कारण त्या आव्हानाच्या मागे तुमचे चमत्कारिक भविष्य आहे. तुमच्यासाठी असे काहीतरी आहे ज्याने तुम्ही आणि तुमचा परिवार आनंदी होईल. म्हणून आव्हानांना न घाबरता प्रत्येक आव्हानाला सामोरे जा. विजय हा तुमचाच असेल. देव आज घोषित करतो की प्रत्येक प्रसंगी तुमच्या पुढे जाणार आहे आणि तुमच्यासाठी असे काही दरवाजे उघडणार आहेत जे कोणीही आणि कधीही बंद करू शकणार नाहीत. तुम्हाला फक्त तुमची प्रयत्न करण्याची तयारी ठेवता आली पाहिजे. बाकी सर्व काही मामा पाहून घेतील. मित्रांनो, लक्षात ठेवा, देव तुमच्या सर्वात मोठ्या विजयासाठी स्टेज तयार करत आहे. तुमचे अडथळे तुम्हाला पुनरागमनासाठी सेट करत आहे आणि तुमची निराशा दैवी भेटीसाठी मार्ग मोकळा करत आहे. मामा म्हणतात, अरे बाळा, तुझा विश्वास मजबूत आहे याची शत्रूला जाणीव आहे, म्हणून तो तुम्हाला दूर फेकण्याचा प्रयत्न करतो. पण देव तुमचा रक्षक, तुमची ढाल आणि तुमचा आश्रय आहे. मित्रांनो, आपले बाळूमामा आपल्याला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत पाहत आहेत आणि तुम्हाला तुमच्या उद्देशापर्यंत पोहोचवण्यासाठी काय करावे लागेल हे देवाला माहीत आहे. सर्वात चांगले येणे अजून बाकी आहे आणि शत्रू कोणत्याही योजना खोडू शकत नाही ज्या देवाने तुमच्यासाठी आखल्या आहेत. मित्रांनो, आयुष्यामध्ये नेहमी देवाच्या योजनेवर विश्वास ठेवून चालत राहा आणि योग्य ते कर्म करत राहा. देव तुम्हाला आशीर्वाद देईल, उपचार आणि तुमच्या कल्पनेपलीकडे यश देईल. स्वीकार करण्यासाठी होय स्वीकार आहे असे टाईप करा. मित्रांनो, तुमच्याकडे येणारे प्रत्येक आव्हान हे मोठ्या गोष्टीकडे पाऊल टाकणारे आहे आणि प्रत्येक अडथळा ही देवाला तुमच्या जीवनात त्याची शक्ती दाखवण्याची संधी आहे. त्यामुळे रस्ता कठीण असताना धीर सोडू नका. त्याऐवजी प्रत्येक पावलावर देव तुमच्या पाठीशी आहे याची खात्री करून पुढे चालत राहा. तुम्ही ज्या परीक्षांना तोंड देत आहात ते तात्पुरते आहेत, पण येणारा गौरव कायमस्वरूपी आहे हे लक्षात असू द्या. मित्रांनो, आयुष्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्ही आश्चर्यकारक गोष्टीच्या उंबरठ्यावर नसता तर शत्रू इतका कठोरपणे लढत नसता. मामा सांगतात, अरे बाळा, तुमचे हृदय विश्वासात रुजलेले ठेवा, कारण सर्वोत्तम अजून येणे बाकी आहे.
मामा म्हणतात, आता उठा, जागे व्हा. तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुम्ही तुमचे लक्ष प्राप्त करू शकत नाहीत. एक वेळा एकच काम करा, त्या कामामध्ये तुमचा पूर्ण आत्मा घाला आणि तुमचं सर्व दुःख, अडचणी, त्रास, सर्व काही इडापिडा विसरून जावा. त्यामध्ये यश फक्त आणि फक्त तुमचंच असेल. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत तुम्ही देवावरही विश्वास ठेवणार नाही. लोक तुमची स्तुती करोत अथवा निंदा, तुमचं लक्ष तुमच्यावर कृपा करू किंवा नका करू, तुमचा मृत्यू आज असो किंवा उद्या असो, आपल्या मार्गावरून कधीही भटकू नका. गरज संपली की विसरणारे फार असतात, गरज नसतानाही आपली आठवण काढणारे फार कमी असतात. गेलेला काळ कधीही बदलता येत नाही, परंतु येणारा काळ आपल्या हातात आहे. आयुष्यात जास्त नाही पण एवढेच यशस्वी व्हा की आपल्या आईबाबांची इच्छा पूर्ण करता येईल. आयुष्यात जर काही तुम्हाला घडवायचे असेल तर प्रसिद्धी बदला, देह नाही. आयुष्य हे पुढे जाण्याचं नाव आहे, थांबायचं नाही. जर तुम्हाला सूर्यासारखं चमकायचं असेल तर सूर्यासारखं जळावं लागेल. यश मिळवण्यासाठी लढावं लागतं आणि सोपं बनवण्यासाठी समजावं लागतं. संधी मिळत नाही, ती मिळवावी लागते. तुम्ही जितकं कठीण काम कराल तितकंच यश तुमच्या मागे मागे येईल. यशाचं सिक्रेट म्हणजे कुठलीही गोष्ट हटके मार्गानं आणि जिद्दीने करा. यश म्हणजे अशी एखादी गोष्ट माहीत असणे, ती इतरांना माहीत नाही. प्रत्येकालाच पहिल्याच प्रयत्नात यश मिळेल असे नसते, परंतु अपयशाने हारून जाता कामा नये. यश हे निश्चित मिळणार आहे, परंतु तुम्ही केलेल्या कर्मावर विश्वास ठेवा. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ आहे. चांगली पाने मिळणे हे आपल्या हातात नसते, परंतु मिळालेल्या पानावर चांगला डाव खेळणे यावर यश अवलंबून असते. खेळणारे जिंकण्यासाठी खूप वेळा अगोदर हरलेले असतात हे लक्षात ठेवा. एकदा गंगेला विचारण्यात आले की तुझ्या पात्रात अंघोळ केल्यानंतर सर्व पापे धुतली जातात, मग तू त्या पापांचे काय करतेस? ती म्हणाली की मी समुद्रात नेऊन टाकते. समुद्राला विचारण्यात आले की तू या सर्व पापांचे काय करतोस? की समुद्र म्हणाला, मी ती सर्व पापे ढगात नेऊन टाकतो. ढगाला विचारण्यात आले की तू या सर्व पापांचे काय करतोस? ढग म्हणाला, ती सर्व पापे मी पावसाच्या स्वरूपात त्यांच्या घरावर नेऊन टाकतो. लक्षात ठेवा, कालचक्र असेच आहे. तुम्ही जे करणार तेच तुम्हाला परत मिळणार.
भगवंत जसा ठेवेल तसेच राहण्याचा प्रयत्न करा. समाधानी राहा. ठेविले अनंत तैसेची राहावे चित्ती, असू द्यावे समाधान. जय बाळूमामा. मित्रांनो, खूप जणांना असा प्रश्न पडतो की आम्ही मांसाहार करतो तर आम्ही बाळूमामांची सेवा करावी की करू नये? त्याचबरोबर मांसाहार केल्यावर इतर देवतांची सेवा करावी की नाही? मांसाहार करायचं नाही असं म्हटलं तरीही तो अडथळा बनून मध्येच येतो. अशा प्रकारच्या विचारांचं आपल्या मनामध्ये वादळ निर्माण होतं. तर पण मांसाहार करून बाळूमामांची सेवा कशी करायची? मी मांसाहार करत नाही, परंतु घरातील सर्वच कुटुंब मांसाहार करतात. पण त्या दिवशी मी बाळूमामांची सेवा करू शकतो की नाही? मांसाहार केल्या दिवशी सेवा करावी की नाही? कशी करावी? कोणते नियम पाळावे? अशा प्रकारचे प्रश्न आपल्या मनामध्ये गोंधळ घालतात आणि मग अशा विचारातून सेवेमध्ये मन लागणं खूप कठीण असतं. त्यामुळे तुमच्या मनात असलेल्या सर्व प्रश्नाची उत्तरे आज आपण पाहणार आहोत. आपल्या सर्वांची इच्छा असते की बाळूमामांची सेवा मी करावी, परंतु मांसाहार या कारणामुळे आपल्या मनामध्ये नकारात्मकता वाढण्याचं काम करते. एकीकडे आपल्याला वाटतं की आज आपण बाळूमामांची सेवा करावी, पण दुसरीकडे आपण मांसाहार केलेला असतो. आपलं मन, आपलं अंतःकरण अशुद्ध असतं. पण जेव्हा आपण शुद्ध शाकाहारी अन्न ग्रहण करतो तेव्हा आपल्या मनामध्ये कुठलेही नकारात्मक विचार आपल्या मनात येत नाहीत. पण जेव्हा तुम्ही मांसाहार अन्न ग्रहण करता तेव्हा तुम्ही स्वतःला अशुद्धरित्या अयोग्य समजता आणि तेव्हा आपल्या देवतांची, आपल्या बाळूमामांची सेवा करणे अयोग्यच असते. ज्या दिवशी घरामध्ये मांसाहार जेवण बनलेले असते त्या दिवशी घरात दररोजच्यासारखे प्रसन्न वातावरण नसते. घरामध्ये अशांतता वाटते. जर तुम्ही त्याकडे अतिशय बारकाईने लक्ष दिले तर तुम्हाला त्याचा अनुभव येईल. मांसाहार हा बाळूमामांच्या सेवेतील अडथळा बनू शकतो. त्यासाठी त्यावर एक उपाय आहे. ज्या दिवशी तुम्ही मांसाहार अन्न ग्रहण केले आहे त्या दिवशी तुम्ही बाळूमामांची सेवा न केलेलीच बरी. त्या दिवशी बाळूमामांची सेवा कसल्याही प्रकारे करू नका. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुम्ही मांसाहार केला आहात तो दिवस तुमचा बाळूमामांच्या नामस्मरणाशिवाय व्यर्थ गेला आहे असे समजा.
कारण एका ग्रंथात लिहिले आहे, ज्या दिवशी पुण्य घडले नाही तो दिवस गेला वाया, तया यमाशी करुणया नाही करावे पुण्य तातकाळ. या वाक्याचा अर्थ असा आहे, ज्या दिवशी आपल्या हातून पुण्य घडणार नाही तो दिवस आपला वाया गेला आहे असे समजावे. परंतु त्या यमाला दया नसते, म्हणून तात्काळ पुण्य करावे लागते. परंतु या मांसाहारामुळे आपला एक दिवस मात्र व्यर्थ गेला हे मात्र निश्चित आहे. हे सर्व प्रश्न तुमच्या मनातील झाले, पण तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा की मी मांसाहार करतो हे बाळूमामांना आवडत असेल की नाही, याचे उत्तर तुम्ही शोधण्याचा प्रयत्न करा. ही माहिती अनेक माध्यमातून एकत्रित केलेली आहे, त्यामुळे कुणीही याचा संबंध अंधश्रद्धेशी जोडू नका, हीच विनंती आहे. मामांचे प्रेम समजण्यासाठी आपले मन पूर्णपणे शांत ठेवावे. जेव्हा आपले मन शांत असते तेव्हा ते खूप शक्तिशाली असतात. मित्रांनो, मेंढी माऊली असं नाव मुखामध्ये घेतलं की पटकन आपल्या डोळ्यासमोर बाळूमामांची मूर्ती उभी राहते. श्री खंडेरायांचा अवतार मानण्यात येणाऱ्या श्री संत बाळूमामांचे अनेक भक्त आहेत. मामा सांगतात, नेहमी चांगले कर्म करत राहायचे, एक ना एक दिवस त्याचे फळ मिळणारच. जे बाळूमामांच्या सेवेमध्ये तल्लीन होऊन मामांची सेवा करतात त्यांना बाळूमामा नेहमीच संकटातून तारतात. आयुष्यात कितीही संकटे आली तरीही बाळूमामांचे नामस्मरण केल्यानंतर आणि बाळूमामांनी जीवनाबद्दल सांगितलेले सार लक्षात घेतल्यानंतर नक्कीच जीवनाचे सार्थक होते. बाळूमामांची अगाध महिमा आणि त्यांनी त्यांच्या अवतारामध्ये केलेले कार्य हे अपार आहे. रोजच्या जीवनात आपण कसेही जगतो, पण आपल्या आयुष्यात काय बरोबर आहे आणि काय चुकीचे आहे हे पडताळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मामा म्हणतात, श्रीमंतीचा गर्व नको, स्वाभिमानाने जगा, मीपणा सोडा, सर्वांशी प्रेमाने वागा, मन परमेश्वराच्या चिंतनात गुंतवा, थोर मोठ्यांचा आदर करा, कर्मावर आणि मामांवर विशाल विश्वास ठेवा. आयुष्यात कितीही संकटे आली तरीही त्यातून बाहेर या. हातातील रेषेमध्ये भविष्य पाहू नका, त्याच हाताने प्रामाणिक काम आणि मुखामध्ये मामांचं नाम राहू द्या. एखादी गोष्ट ती तेव्हाच शुद्ध असते तेव्हा ती एखाद्या चांगल्या व्यक्तीला शुद्ध मनाने योग्य वेळी दिली जाते. विनाकारण चिंता आणि भीती एखाद्या रोगाप्रमाणे आहे, ती तुम्हाला आतून टोकरत जाते. मामा म्हणतात, जीवन हे भविष्यात आहे ना भूतकाळात, तर जीवन हे शनी वर्तमानात आहे. आयुष्यात जे झाले ते चांगलेच झाले आहे.
जे होत आहे ते चांगल्यासाठीच होत आहे आणि जे होणार आहे ते माझ्या कल्याणासाठीच होणार आहे. मामा सांगतात, कितीही विपरीत परिस्थिती असू द्या, मनुष्य हा श्वास घ्यायला विसरत नाही. तो कोठून तरी हवेचा स्रोत शोधतोच आणि श्वास घेतल्याशिवाय राहत नाही. त्याचप्रमाणे यशाची ओढ लागलेला मनुष्य कितीही विपरीत परिस्थिती असू द्या, यश खेचून आणतोच. कधी कधी आयुष्यात अशी वेळ येते की आपल्यालाही वाटतं की हे दिवस माझे केव्हा संपतील, पुन्हा पुन्हा त्याच त्याच अडचणी, तेच तेच संकट माझ्या आयुष्यात येतात, हे केव्हा संपेल, मी आता हे सगळं सहन नाही करू शकत, कारण प्रत्येक वेळी नवा प्रॉब्लेम माझ्यापुढे उभा आहे. अशा वेळी काय करावे? डोळे घट्ट बंद करून श्री संत बाळूमामांचा फोटो डोळ्यासमोर आणून अगदी मनापासून श्रद्धेने अंतःकरणातून श्री संत बाळूमामांच्या नावाचं ध्यान करावं. बाळूमामांचा चेहरा डोळ्यासमोर आणून मामांना सांगावे, मामा, माझे सर्व दुःख, माझे सर्व संकट, अडचणी, समस्या सर्व काही तुमचे आहे आणि मी मात्र तुमचा आहे. माझं आयुष्य तुमचं, माझं सर्वस्व तुमचं. आता तुम्ही काय आहे ते बघा, मी कसलंही टेन्शन घेणार नाही. माझं टेन्शन आता तुम्ही घ्या. मामांवर सर्व सोपवा आणि चिंतामुक्त होऊन मामांवर विश्वास ठेवा. मामा सर्व काही ठीक करतील. मामा म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला अशाच प्रकारे जगायचं आहे जिथे तुला मान मिळेल, जिथे तुला मतं ठेवण्याची मुभा मिळेल. मनामध्ये नेहमी सकारात्मक विचार ठेव, तेव्हाच तर तू या जगामध्ये स्वाभिमानाने जगू शकणार. अरे बाळ, तू कुणाच्या शब्दाखाली दबला जाणार नाहीस. अशाच प्रकारची जगण्याची रीत बनव. आयुष्यात जो व्यक्ती आपल्या पूर्ण शक्तीचा वापर करून एखादी गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्न करतो, तेव्हा त्याच्या कष्टाला पाहून यश त्याच्या पायाशी लोटांगण घातल्याशिवाय राहत नाही. आपल्या समाजात अशा प्रकारची अनेक लोकं आहेत ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित करून जिद्दीद्वारे अनेक गोष्टी प्राप्त केल्या आहेत. आयुष्याच्या प्रवासात लोक आपल्यावर टीका करणारच, अपमान करणारच, पण यात सर्वात महत्त्वाचं असतं म्हणजे या सर्व गोष्टींना मोटिवेशन बनवून सक्सेस मिळणं आणि न थांबता चालत राहणं.
जो व्यक्ती या प्रसंगातून शिकून पुढे जातो तो आयुष्यात सक्सेसफुल होतो. जिथे प्रयत्नांची उंची मोठी असते तिथे नशिबालाही कमीपणा घ्यावा लागतो. सुंदर क्षणाची वाट पाहण्यापेक्षा लाभलेला क्षण सुंदर करा. एक मिनिटात आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट विचार करून घेतलेला निर्णय नक्कीच आयुष्य बदलू शकतो. मामांची शिकवण नेहमी लक्षात ठेवा. आपल्याबद्दल कोणीही कितीही वाईट विचार करू द्या, पण आपण कुणाबद्दलही वाईट विचार करायचे नाहीत. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांगभलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांगभलं. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.